खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
दैनिक महान कार्य चंदगड पत्रकार प्रकाश ऐनापुरे यांची पोलीस क्राईम डायरीच्या चंदगड तालुका प्रमुखपदी निवड. इचलकरंजी येथील झालेल्या बैठकीत दैनिक महान कार्य चंदगड तालुका प्रतिनिधी कार्यरत आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन संजय इरकल, मुंबईचे पोलीस क्राईम डायरीचे सर्वेसर्वा कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष पांडुरंग पोवार, शिरगाव तालुका राधानगरी व बेळगाव जिल्हा अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या हस्ते प्रकाश ऐनापुरे यांना चंदगड तालुका प्रमुखपदी निवडीचं पत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष पांडुरंग पवार यांनी केले. सूत्रसंचलन रजनी शिंदे यांनी केलं. निवड झालेल्या जिल्हा अध्यक्ष पांडुरंग पवार, बेळगाव जिल्हा अध्यक्ष विक्रम शिंगाडे व संपादक पोलीस ऑफ इंडियाचे युवराज मोरे, महिला राज्य अध्यक्षा रजनी शिंदे, हातकणंगले तालुका प्रमुख अनवर मुल्ला, राधानगरी तालुका प्रमुख सुभाष चौगुले यांचाही पत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पत्रकार अशोक पाटील, दत्ताजीराव बरड, विनायक संगपाळ सह आदी मान्यवर उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.